तुम्हालाही बाजारात मिळते तशी मिठाई घरच्या घरी बनवायची आहे का, आणि तेही खूप सोप्या पद्धतीने? तर मग ही रेसिपी संपूर्ण बघायला विसरू नका. सध्या ना उन्हाळा खूप वाढला आहे आणि खूप उकाडा होतोय, म्हणूनच आपण आणलेले दूध जे आहे ते नासण्याची म्हणजेच खराब होण्याची खूप शक्यता जास्त असते. कदाचित आपल्याकडून थोडं जास्त वेळेसाठी दूध बाहेर राहिलं, फ्रीजमध्ये नाही ठेवलं गेलं तर अशा प्रकारे दूध नासते. मग त्यापासून मी एक छानशी मिठाई बनवली आहे, जशी बाजारात मिळते तशीच. तर मग सुरू करूयात रेसिपीला. नमस्कार, मी यामिनी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. इथे बघा, मी एक लिटर दूध आणले होते, पण त्यातले बऱ्यापैकी मी यूज केले होते आणि त्यानंतर परत मी गरम करायला घेतले दूध तर पूर्ण असे हे खराब झालेले होते. तर मी छान त्याला उकळून घेतलं, त्यातलं पाणी असं वेगळं करून घेतलं. त्यासाठी मी ते गाळणीमध्ये गाळून घेतलं होतं आणि छानसं असं पूर्ण गाळून घेतलं आणि थोडं असं पसरून व्यवस्थित ते पाणी निघून जाईल हे बघायचं आणि खूप जास्त असं दाबून न घेता, जसं आपण पनीर बनवतो त्यासाठी करतो ना तसं अजिबात नाही करायचं. त्यात थोडं मॉइश्चर राहील असं बघायचं आणि थोडं तसंच ते ठेवायचं. म्हणजे आपली जी मिठाई आहे ना ती कडक न होता छान मऊसूत होते. त्यामुळे त्यातलं पूर्ण पाणी न काढून घेता थोडं ठेवायचं आहे त्यात. तर ते आपल्याला असं कढईत काढून घ्यायचं आहे. कढई अशी यूज करायची की त्याचं जे बेस असेल ना तो थोडा जाड असायला हवा, म्हणजे जेव्हा आपण ते पूर्ण गॅसवर ठेवून परतू ना तेव्हा ते खाली लागणार नाही. त्यामुळे जाड बेस असलेलीच कढई घ्यायची आहे आणि ते दुधाला एकदम छान असं चमच्याच्या साहाय्याने मोडून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित असं ते दाणेदार न राहता चिकन होईल आणि ते सेट व्हायला खूप छान प्रकारे मदत होते. त्यामुळे व्यवस्थित असं मोडून घ्यायचं आहे. तर बघा, अशा काहीशा प्रकारे ते झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण आता कढई गॅसवर ठेवणार आहोत आणि सुरुवातीला हाय फ्लेमवर थोडंसं ते त्यातलं जे दूध आहे एक्स्ट्राचं ते पूर्ण निघून जाण्यासाठी हाय फ्लेमवर थोडं त्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ते पूर्णपणे कोरडं झाल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि मस्त बारीक गॅसवर छान असं त्याला शिजवून घ्यायचं आहे आणि ते सारखं परतत राहायचं, म्हणजेच खाली कढईला कुठेच चिपकणार नाही. आणि त्यानंतर आता पूर्ण मॉइश्चर क्लिअर झाल्यावर आता त्यात मी टाकणार आहे दोन ते तीन चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडर टाकल्यामुळे त्यातलं जे एक्स्ट्राचं मॉइश्चर असेल ते त्यात ॲब्झॉर्ब होऊन ते मिठाईला छान अशी बाइंडिंग येते आणि व्यवस्थित ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथं मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एक दोन मिनटानंतर आता पुढे तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता त्यात मी ॲड करणार आहे दोन चमचे साजूक तूप मी टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे परत आणि त्याचा थोडा कलर चेंज होईल. त्यानंतर बघा मी त्यात ॲड करणार आहे साखर. थोडा एका साईडला परतल्यासारखं वाटत होतं म्हणून मी ते साईडला करून त्यात मी साखर ॲड केली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता साखर. साखर ॲड केल्यानंतर त्याला थोडं पाणी सुटतं आणि ते पण मस्त पाणी आटून झाल्यानंतर त्याचा कलर थोडा थोडा चेंज होत जातो. आता बाजारातल्या मिठाईसारखी चव येण्यासाठी मी त्यात ॲड करणार आहे दूध मसाला म्हणजेच मिल्क मसाला, आणि हे मला खूप आवडतो. मी प्रत्येक sweet डिशमध्ये हे टाकत असते कारण त्याने सगळ्याच ची चव येते छान आणि दुसरं आपल्याला काही ॲड करायची जास्त गरज पण येत नाही. तर बघा छान असा कलर आलेला आहे आपल्या मिठाईला आणि आता गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि ते कमी क्वांटिटी असल्यामुळे मी खोल अशी ताटली घेतली आहे आणि त्याला व्यवस्थित असं तूप लावून घेतलं आहे आणि मग त्यात ते टाकून पूर्ण हाताने असं पसरवून घेतलं आहे छान एकसारखं. आणि आता हे पसरवून झाल्यावर दोन तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. तर बघा इतकी छान आणि इतकी टेस्टी होते ही रेसिपी आणि वाटतही नाही की ही खराब झालेल्या किंवा नासलेल्या दुधापासून बनवलेली आहे. खूप छान रेसिपी आहे आणि खूप सुंदर होते ही मिठाई, अगदी बाजारासारखी. आता त्यावर झाकण ठेवून दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिली होती आणि बघा आता दोन तासानंतर फ्रीजमधून काढल्यावर ती व्यवस्थित अशी सेट झालेली आहे आणि त्याच्या कडा अशा काढून त्यानंतर मी शेप देऊन कट करून घेतलं आणि सुंदर अशी आपली मिठाई तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर विविध प्रकारच्या शॉर्ट व्हिडिओ पण मी टाकत असते, ते पण तुम्ही नक्की पहा. आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.